अमृतरूपी काव्याची पेली प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा माझ्या माहेरची मोरनदी ही माझी स्वरचित कविता आपणापुढे सादर करीत आहे. माहेर म्हटलं म्हणजे त्या गावची नदी असली नदी बघायचं, तलाव असला तलाव बघायची उत्सुकता, बोरबन असला तर बोरी बघायची उत्सुकता, आंबेबन असलं तर आंबे तर अशा प्रकारे आपल्याला सदैव माहेरच्या आठवणी येत असतात. अशीच मी आज माझ्या बगीच्यात गेली असता समोर तलाव, मुलांचा पोहण्याचा, पुरुषांचा पोहण्याचा बघत होते आणि बघता बघता मला नदीची आठवण झाली की माझ्या माहेरी तर किती नदी होती, मस्त खडखड इतकं गुडघापर्यंत पाणी वाहायचं, आपण त्याच्यामध्ये पोहायचं, बाबाच्या शेतात जायची, मासे पकडायचं, अशा पुष्कळ आठवणी मला झाल्या. आणि मग मी ही माझ्या माहेरची मोर नदी ही कविता स्वरचित कविता मी आपणापुढे सादर करीत आहे, ती पहा. माझ्या माहेरची मोर नदी वाहे 12 मास, रोज पार करून जावी मी बाबाच्या शेतात. गुडघ्या एवढे पाणी वाहे सतत काचे परी, पाय टाकताच वाळू जणू गुदगुल्या करी. सकाळ होता पशु पक्षी येती पिण्या पाणी, नदी पात्रात सूर्यकिरणे पसरली सोन्यावाणी. महिला पाणी भरण्या घडे घेती डोईवर, ठुमकत ठुमकत चालती मजेशीर. खडकावरी धुती कपडे साबण लावून, किनारी दगडावर टाकी जातात वाळून. अशी नदी माता आम्हा सदा आनंद देई, पाणी साचलेल्या डोहात मासे पकडण्या जाई. पावसाळ्यात पुरे झाडे लाकडे वाही, गढूळ पाण्याच्या लाटा उसळी, खळखळ खळखळ आवाज येई. काठावर साचे पाला पाचोळा, मासे मरून पडे. गावकऱ्यांची पूर बघण्याची खूप झुंबड उडे. अशी माझ्या माहेरची मोर नदी सदा देई आनंद. हात जोडून करीते मी हसत मुख दर्शन. हात जोडून घेते मी हसत मुख दर्शन. हात जोडून घेते मी हसत मुख दर्शन. हात जोडून घेते मी तिचे, हात जोडून घेते मी तिचे हसत मुख दर्शन. अशा प्रकारे माझ्या माहेरच्या मोर नदीचं मी वर्णन केलं आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.